शहरातून हद्दपारीचा आदेश.
पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगारांबाबत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त 1 व 2 यांनी शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांची यादी काढून त्यांना शहरातून हद्दपार केले होते. याबाबत सोलापुरातील मेसर्स न्यायालयातील आरोपीच्या वतीने रिव्हिजन अर्ज दाखल करण्यात आला होता. यावेळी सुनावणी दरम्यान जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयासमोर युक्तिवाद करताना आरोपींवर एकापेक्षा अधिक गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. आरोपी हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून समाजात दहशत निर्माण करण्याचे काम करत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुव्यवस्था यामध्ये बाधा पोहोचू नये यासाठी आरोपींना शहरातून हद्दपार करण्यात यावे असा युक्तिवाद केला. या युक्तिवादानंतर व आरोपीच्या वतीने मेसर्स न्यायालयात ॲडव्होकेट पी. पी. नवगिरे यांनी आपले म्हणणे न्यायालयात मांडले. यानंतर न्यायालयाने जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी सादर केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून रेकॉर्डवरील 32 गुन्हेगारांना शहरातून हद्दपार केले. याबाबत जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी के सिटी न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली. या प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी तर आरोपीच्या वतीने advocate Rahul Rupnar, advocate P. P. Navgire, advocate J. A. Darji, advocate Riyaz Shaikh, advocate Azmuddin Shaikh यांनी काम पाहिले. हद्दपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांची यादी पुढीलप्रमाणे: जवाहर रामपूर, रियाज हुंडेकरी, मोहसीन बागवान, मैनोद्दीन हत्तुरे, वाहिद विजापुरे, इलियास हुंडेकरी, गाझी जहागीरदार, वाजिद सालार, आसिफ तुळजापुरे, इफ्तिकार तुळजापुरे, कमरुल शेख, मोहसीन नदाफ, मतीन शेख, मोहम्मद उस्ताद, तौफिक शेख, सोहेल कुरेशी, इरफान शेख, तौफिक हत्तुरे, अंबादास करगुळे, गौस नालबंद, आरिफ नालबंद, मौनुद्दीन नाईकवाडी, अबुबकर नाईकवाडी उर्फ सय्यद, तौसिफ नाईकवाडी, शहनवाज नाईकवाडी उर्फ सय्यद, उमर नाईकवाडी, अबुरिहान नाईकवाडी व मकबूल नाईकवाडी इत्यादी.
सोलापूर शहरामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका असल्याने सोलापूर शहरातील काही आरोपींच्या हातून एखादा गंभीर स्वरूपाचा आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता असल्याने काही आरोपींच्या विरोधात त्यांची समाजामध्ये दहशत असल्यामुळे आणि त्यांच्या दहशतीमुळं सर्वसामान्य नागरिक हे त्रस्त असल्यामुळे सोलापूर शहरातील पोलीस उपायुक्त भाग 1 आणि भाग 2 यांनी मिळून संयुक्तरित्या या ठिकाणी 32 आरोपींच्या विरोधात सोलापूर शहरातून हद्दपारीचा आदेश पारित केलेला होता आणि त्यांना आदेश दिलेले होते की 27/4/2024चे संध्याकाळी 6 वाजलेपासून ते 7/5/2024चे म्हणजे इलेक्शन नंतर रात्री 12पर्यंत शहरामध्ये वास्तव करू नये किंवा प्रवेश करू नये अशा पद्धतीचे आदेश त्यांना पारित करण्यात आलेले होते. सदर आदेश पारित करण्यापूर्वी त्यांना रीतसर नोटिसा बजावण्यात आलेल्या होत्या. सदर आदेशाच्या विरुद्ध यातील आरोपी जवळपास 32 आरोपींनी, त्यामध्ये प्रामुख्याने रियाज हुंडेकरी, गाजी जहागीरदार, वाजिद सालार, आसिफ तुळजापुरे, तौफिक शेख, तौफिक हत्तुरे, अंबादास करगुळे, गौस नालबंद, अबू बकर नाईकवाडी यांच्यासह 32 आरोपींनी न्यायालयामध्ये धाव घेऊन या ठिकाणी यातील काही आरोपींनी पोलीस उपायुक्तांच्या आदेशाला स्थगिती देखील घेतली होती. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने आम्ही स्वतःहून हजर होऊन त्या सर्व याचिकांवर पोलिसांचे आणि महाराष्ट्र शासनाचे म्हणणे सादर केले आणि युक्तिवाद सादर केला की हे जे अर्जदार जे आहेत, ज्यांची हद्दपारीचा आदेश झालेला आहे, ते त्यांचा न्यायिक हक्क म्हणजे फंडामेंटल राईट जो आहे तो भंग झालेला आहे आणि हा आदेश एकतर्फी व अन्यायकारक असल्याचं त्यांनी न्यायालयाला कथन करून तो आदेश रद्द करावा अशी मागणी न्यायालयाकडे केलेली होती. परंतु सरकार पक्षाने याच्यामध्ये युक्तिवाद करत की लोकसभा इलेक्शन असल्यामुळं हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्यामुळं त्यांच्याविरुद्ध एक किंवा एकपेक्षा जास्त गुन्हे दाखल असल्यामुळं आणि त्यांची समाजामध्ये दहशत असल्यामुळं सार्वत्रिक निवडणुका शांततेत पार पाडणं शक्य नाही आहे. त्यामुळं या सर्व आरोपींच्या विरोधात जो आदेश पारित केलेला आहे तो अतिशय योग्य न्यायिक आहे. त्याच्यामध्ये कोणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय झालेला नाही आहे. त्याच पद्धतीनं ज्यावेळेला हा आदेश पारित केला त्यामध्ये असं देखील म्हणलेलं होतं की ज्यावेळेला निवडणुका आहेत म्हणजे 7/5/2024 रोजी निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये या सर्व आरोपींना म्हणजे एकूण 32 लोकांना जरी हद्दपारीचा आदेश केलेला असला तरी त्यांना सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये येऊन त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावर मतदान करण्याचा अधिकार त्यांना दिलेला होता, तशी परवानगी दिलेली होती. त्यामुळं त्यांचा कोणताही फंडामेंटल राईट या ठिकाणी ब्रीच झालेला नाहीये. हा आदेश जो आहे तो संविधानिक आहे, त्यामुळं तो आदेश योग्य असल्यामुळं या अर्जदारांच्या याचिका रद्द करण्यात याव्या अशी मागणी जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांच्यासमोर केली असता सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या सर्व 32 आरोपींनी जी याचिका या ठिकाणी दाखल केलेली होती ती याचिका अमान्य करण्यात आलेली आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.